नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एल्गार काढला. कारण आहे एका तरुणावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ. बघूयात काय म्हणतोय हल्ला झालेला तरुण आणि Manoj Jarange Patil.
अं, जय शिवराय. मी अमोल खुने. काल माझ्यावर जो हल्ला झाला तो गावाकडे गेलो मी, त्या परिस्थितीमध्ये मला मुलं इथं सिव्हिलला घेऊन आले, अं, गेवराईला उपजिल्हा रुग्ण कार्यालय. आणि जे अं, डोक्याला मार लागला माझ्या, मला भरपूर अं, समाजातली अं, समाजाने भेट दिली. आणि काल मला काही मार लागल्यामुळे काही म्हणजे अं, सुधरत नव्हतं मला, पण आज व्यवस्थित आहे मी. मी समाजाचे आभार मानतो. मी एवढंच सांगतो की बाबा, असे इथून पुढं असे किती हल्ले झाले तरी मी समाजा समाजाला आणि जरांगे पाटलाला कधी सोडणार नाही. जय शिवराय.
नेमकं अ, अमोल खुने यांच्यावरती हल्ला झालेला, कालचा भ्याड हल्ला, आज तुम्ही त्यांची भेट देखील घेतली. नेमकं काय, कशा पद्धतीने केला गेला, कसा निषेध करताय?
आता गृहमंत्र्याचं राज्य आहे. दिवसा ढवळ्या जर आमच्या मराठ्यांच्या पोरांवरती हल्ले होणार असले तर त्याला जाहीर शब्द सुद्धा कमी पडणार जाहीर निषेधाचा. गृहमंत्र्यांना वेळ आहे गोरगरीब मराठ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचा. कुठं बैठका घेतल्या तिथं, सप्त्यामध्ये डीजे वाजले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ, जिथं आवश्यकताच नाही तिथं गृहमंत्र्यांना वेळ आहे. परंतु आता बघतोय आम्ही सुद्धा जालन्याचे एस पी साहेबांना आता वेळ आहे की नाही गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला त्यांच्याकडे वेळ आहे गृहमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे, कारण एस पींना दोष देऊन उपयोग नाही, गृहमंत्री सांगते तसं ते करते. आता बघूया त्या गरीब लेकराच्या वरती हल्ला झालाय, जीवघेणा हल्ला त्याच्यावरती झाला, गरीबाचं लेकरू, त्याला संरक्षणाची गरज आहे. आता गृहमंत्री खरंच आता ते आरोपी पकडायला लावतेत का, मराठ्यांच्या पोराला न्याय देतेत का, का तेच घडून आणायला लावतेत, हे सुद्धा आम्हाला आता शंका येऊ शकते. त्यांनी जर आरोपींना नाही पकडलं किंवा त्या पोरांना आमच्या अमोल खुनेंना नाही संरक्षण दिलं तर, कारण त्याच्यावरती इतका भ्याड हल्ला झाला रात्री की गृहमंत्र्याचं राज्य, गृहमंत्री स्वतःला सांगतायत माझं राज्य आता खूप व्यवस्थित चाललंय, दिवसा ढवळ्या जर लोकांचे इकडं डोके फोडले गेलेत, त्यांचा जीव जाण्याची वेळ आली. आता इथे पोरगा हॉस्पिटलमध्ये आहे. मी जाहीरपणानं त्याचा तर निषेध करतो करतो पण लक्षात येऊ द्या, आमच्याही लक्षात येऊ द्या हल्ला करणारा कोण आहे आणि गृहमंत्री सापडे का याची मात्र आम्ही वाट बघतोय. गृहमंत्री बघूयात आता वेळ गोरगरीब महिलांवरती गुन्हे दाखल करायला वेळ आहे त्यांना मराठ्यांच्या. आता त्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळतोय की नाही, माझं तरी म्हणणं आहे गृहमंत्र्यांच्या काळात मराठ्यांना न्याय मिळणारच नाही. मराठ्यांवरती असाच अन्याय जाणून बुजून ते काही ओबीसी नेत्यांचा ऐकून करणार आहे. अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ मध्य प्रदेशमध्ये एका टप्प्यात निवडणूक, मराठ्यांची एकीची भीती आहे म्हणून या महाराष्ट्रात पाच टप्प्यात मराठ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, तुमची भीती किती? पाच टप्प्यात महाराष्ट्रात निवडणुका घेतल्यात आणि पाचही टप्प्यात त्यांना पंतप्रधानांना आणायचं. इथंच मराठ्याचा विजय, इथंच मराठ्यांचा विजय की पंतप्रधानांना स्वतः उतरायला लागले. पण मराठ्यांनी एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा, सांगणं माझं गरजेचं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, निर्णय शेवटी समाजाच्या हातात आहे. आपल्याला आरक्षणात ओबीसीत येण्यासाठी विरोध केला, हे जग जाहीर आहे. ओबीसीचे नेते सगळे म्हणले सामान्य ओबीसी नाही, सामान्य ओबीसी आज आमच्या बरोबर आहे, त्यांना वाटतं गोरगरीब मराठ्यांना मिळावं, पण नेते म्हणायचं ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं नाही. मग मला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आणखी, ओबीसी आरक्षणात तुम्ही आम्हाला येऊ नका म्हणताय, मग ओबीसीच्या उमेदवाराचं मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात काय काम आहे? तिकडे हा फिरके जाऊन उभा राहा ना. ओपनच्या मतदारसंघात तुमचं काम काय? एक एकूण मराठ्यांना विरोध करायचा, आरक्षणात येऊ नको म्हणून, परत मराठ्यांनाच भीक मागायला यायला लागतंय, मराठ्याशिवाय तुमचं धकत नाही. मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात काय काम काय तुमचं? मी एका मतदारसंघाबद्दल नाही बोलत, एका राज्यात असे तेरा चौदा मतदारसंघ आहेत की तिथं ओपनच्या मतदारसंघात ओबीसी उभा राहिले. नका ना राहू, नका ना राहू, गरज नाही ना मराठ्यांची. इथं सुद्धा मराठ्यांचाच विजय. मराठ्यांनी फक्त एक लक्षात असू द्या, तुमचं समोरच्याचं पटत असन नसन मला माहित नाही.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल की एक हल्ला झालेला तरुण ज्याच्या डोक्याला मार लागलेला आहे आणि ज्याच्या अंगावरती रक्ताचे डाग आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत, त्या तरुणाची अवस्था आणि त्याला दवाखान्यामधनं करण्यात आलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्यावरतीच आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आता राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती हल्लाबोल चढवलेला आहे, शाब्दिक हल्लाबोल हा चढवलेला आहे. या सर्व प्रकरणाला, या घटनांना राज्याचे गृहमंत्री जबाबदार असल्याचा घणाघाती आरोप यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केलेला आहे. गृहमंत्र्यांच्या काळात, गृहमंत्र्यांच्या या राज्यात गृहमंत्री म्हणतात की आमचं राज्य शांत आहे, माझं राज्य शांत आहे, मी राज्य शांत ठेवणारच आहे, आणि त्यात आमच्या माता भगिनां भगिनींवरती लाठी हल्ला होतो, आमच्या तरुणांवरती लाठी हल्ला होतो, आमच्या युवकांवरती लाठी हल्ला होतो आणि या लाठी हल्ल्यामध्ये, या प्रकारामध्ये आमचे तरुण गंभीर जखमी होतात, त्यांच्या डोक्याला जखमा लागतात, त्यांच्या अंगातून रक्तस्राव होतो, आमच्या तरुणांवरती लाठी हल्ला केला जातो, आमच्या तरुणांचे रक्त सांडले जाते, आमच्या माता भगिनींचं आमच्या माता भगिनींचं रक्त वाहिलं जातं.
आणि अशा वेळेस केवळ आणि केवळ राज्याचे गृहमंत्रीच जबाबदार असल्याचा घणाघाती आरोप यावेळेस Manoj Jarange Patil यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेला आहे. तर मंडळी, जालना जिल्ह्याचे एस पी तसेच प्रशासनावरती देखील Manoj Jarange Patil यांनी घणाघाती आरोप केलेले आहेत. ते म्हणालेले आहेत की ज्या वेळेस आमच्या माता भगिनींवर लाठी हल्ला झाला, त्यांचा त्यांचं रक्त सांडण्यात आलं, त्यांच्या डोक्याला जखमा करण्यात आल्या, त्यावेळेस राज्याचे गृहमंत्री कुठे होते, त्यावेळेस राज्याचे प्रशासक कुठे होते, या जिल्ह्याचे प्रशासक कुठे होते, अधिकारी कुठे होते, जिल्हाधिकारी कुठे होते, अशा पद्धतीचा सवाल यावेळेस Manoj Jarange Patil यांनी शासनाला, प्रशासनाला, अधिकाऱ्यांना विचारलेला आहे. तर मंडळी, तरुणावर झालेला हल्ला आणि या हल्ल्याचा जाहीररित्या निषेध यावेळेस Manoj Jarange Patil यांनी केलेला आहे. त्याचबरोबर पत्रकारांनी त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारले की आता राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि राज्यामध्ये आता लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापू लागलेलं आहे, अशा पद्धतीमध्ये, अशा कंडिशनमध्ये, अशा वातावरणामध्ये तुम्ही कुणाला पाठिंबा द्याल किंवा तुम्हा तुम्ही कोणाच्या बाजूने जाल असा प्रश्न यावेळेस विचारला असता त्यावर देखील Manoj Jarange Patil यांनी उत्तर दिलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की ज्या ज्या लोकांनी, ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या प्रशासनाने आणि ज्या व्यक्तींनी आमचे डोके फोडलेले आहेत, आमच्या आई बहिणींचं रक्त सांडलेलं आहे, अशांच्यासाठी, अशांच्यावरती तुम्हाला नजर ठेवून राहायचं आहे. तुम्हाला ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, मात्र आपल्यावर झालेले हल्ले विसरू नका, आपल्या आई बहिणींचं सांडलेलं रक्त विसरू नका आणि या सगळ्या गोष्टींचा विरोध तुम्ही करा, अशा पद्धतीचं छुपं आव्हान यावेळेस Manoj Jarange Patil यांनी केलेलं आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती त्यांनी शाब्दिक बाण चढवलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने या हल्ल्याचा निषेध यावेळेस Manoj Jarange Patil यांनी व्यक्त केला आहे. तसेच त्यांनी या भाजपच्या सरकारवर देखील टीकास्त्र सोडलं आहे. ते म्हणालेले आहेत की देशामध्ये पाच टप्प्यांमध्ये मतदान होत आहे आणि या पाचही टप्प्यांमध्ये देशाच्या पंतप्रधानाला आमच्या महाराष्ट्रात यावं लागतंय, त्यासाठी हे पंतप्रधानच जबाबदार आहेत आणि राज्याचे गृहमंत्री जबाबदार आहेत, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी यावेळेस सरकारवरती केलेला आहे. देशाच्या पंतप्रधानाला पाच टप्प्यांमध्ये येऊन तुमच्या सभा घ्याव्या लागत असतील तर हे त्यांचं अपयश असल्याचं यावेळेस Manoj Jarange Patil म्हणालेले आहेत.
एकच तरुणावर झालेला हा हल्ला आणि हल्ल्यानंतर Manoj Jarange Patil यांनी दिलेली ही बोलकी प्रतिक्रिया आम्ही तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. मंडळी, येणारा काळ हा निवडणुकांचा आहे. Manoj Jarange Patil हे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही कुठलाही अपक्ष उमेदवार दिलेला नाहीये किंवा आम्ही कुणालाही पाठिंबा दिलेला नाहीये. जो आंदोलनाचं नाव वापरेल, जो आमचं फोटो वापरेल, अशांच्या सोबत आम्ही नाही आहोत, असं देखील यावेळेस Manoj Jarange Patil यांनी जाहीररित्या सांगून टाकलेलं आहे. यापुढे ते असंही म्हणालेले आहेत की तुम्हाला ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, परंतु आपल्या आई बहिणींचं सांडलेलं रक्त एकदा नक्की आठवा. तर मंडळी, अशा पद्धतीने या हल्ल्याचा निषेध Manoj Jarange Patil यांनी केलेला आहे आणि त्यांची बोलकी प्रतिक्रिया काही तासांपूर्वी आपल्यापर्यंत आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.